नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला टॉपिक करून समजलेच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती थोडी छोटीच होणार आहे. तर तुम्हाला आमच्या इकडचा जरा निसर्गरम्य पावसाळ्याचा परिसर दाखवणार, म्हणजे वातावरण निसर्गरम्य, तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण हिरवं हिरवं निसर्ग दिसतोय, पूर्ण जंगल हिरव्या रंगाने सजवलेलं दिसतोय पूर्ण. मित्रांनो, तारीख आहे आज म्हणजे 9 जूनची. तर जूनच्या 9 तारखेपर्यंत एवढा कधी गवत होत नाही, कारण मे महिन्यातच गवत झालं यंदा. मेच्या 16-17 तारखेला पाऊस पडला, त्यामुळे गवत लवकर झाल्यामुळे यंदा मे महिन्यापासूनच हिरवं हिरवं रान दिसायला लागलं सर्व. नंतर पाहू शकता पूर्ण डाग आहे. मला जायचं आहे वरती त्या साईडला टप्पूवर, हे डोंगरावर पूर्ण जायचं आहे वरती. तर मित्रांनो, ह्या रानाचं नाव आहे अबूचा उंबर आणि तो आहे खाली तो सावरी फाटा आहे, तो रोड दिसतोय तो समोर. आणि मित्रांनो, हा रस्ता गेला आहे ह्या साईडून असा आमच्या गावामध्ये, आणि तिकडे गाव आहे आमचं त्या साईडला खाली. आणि ती दिसते आमच्या इकडची खान फाडीची. तर मित्रांनो, ह्या साईडला डोंगर असल्यामुळे जास्त मोठं गवत झालं नाही, अरे कारण का खाली सपाटाला जमीन फुगली लवकर पाऊस पडल्यामुळे, आणि त्यामुळे खाली गवत भरपूर झाले मोठं मोठं. ह्या साईडला डोंगरा साईडला म्हणजे गवत पाहू शकता एवढं मोठं नाही झालं.
मित्रांनो, माझा आवाज जरा बसल्यामुळे तुम्हाला आवाज पण स्पष्ट येणार नाही आणि मी जोरात पण बोलत नाही. घसा बसल्यामुळे काय मला बोलायला पण जमत नाही जास्त जोरात. मित्रांनो, आज पण खूप पाऊस पडला आणि अजून पण संध्याकाळी येईल, कारण का ढग तर काले केलेले आहेत त्या साईडला. तर मित्रांनो, पाहू शकता इकडून. मित्रांनो, मी आलो छत्री घेऊन. तर मित्रांनो, या साईडला जर जोरात पाऊस असला तर छत्री धरण्याची लायकीच नसते, कारण का छत्री तर राहतच नाही. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आणि हिरवगार रान. मित्रांनो, मी जर सकाळचा आलो असतो तर भरपूर पक्ष्याबिक्षांचे आवाज पण तुम्हाला ऐकायला भेटले असते. तर मित्रांनो, तो आहे आमचा सावरी फाटा. मित्रांनो, पूर्ण त्या साईडची पण झाडे तोडलेली आहेत. त्या रस्त्याला भरपूर झाडे होती पहिली आणि ते बसल्यावर एक वेगळीच फील यायची. झाडांचा आवाज, भरपूर म्हणजे अशी झाडे होती, खूप छान वाटायचं. पण आता ती झाडे तोडली, त्याच्यामुळे पूर्ण तिथले शोच गेलं सावरी फाट्याचं. पूर्ण या साईडला झाडे होती. या साईडून तो आंबडवेला रोड गेला आहे, हा मंडणगडला आणि हा या साईडला आला आहे, तो आमच्या इकडे आला आहे. मित्रांनो, खूप भारी वाटायचं. आता तर पूर्ण शोज गेली रस्त्याची. तर मित्रांनो, पहिला तुम्हाला फोटो परत या साईडला दिसेलच असेल, मी टाकलाय तो. तो जुना फोटो आहे ह्या रस्त्याचा. खूप झाडे होती, तो पाहू शकता तुम्ही. त्यावेळेचा फोटो आहे जुना, 2018चा आहे मला वाटतं. मित्रांनो, हा आहे आमच्या इकडचा परिसरचा, पूर्ण हिरवगार. मित्रांनो, थोडा थेंब थेंब पाऊस पडायला लागला आहे.
तर मित्रांनो, तो आहे तिकडे मला वाटतं टाकवली गावाचाच दिसतोय, मला पण एवढं माहीत नाही, कारण का तिकडे टाकवली, अडकल, पंधीर त्या साईडचे डोंगर दिसतात ते. तर मी जरा जातो त्या वरती ह्या साईडला. तर या साईडला असं कातल पण आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे डोंगराळी भाग आहे म्हणून गवत जरा जास्त झालेलं नाही, कारण का खालती सपाटाला तुम्ही पाहू शकता खूप गवत झालेलं आहे. आलेला पहिला. मित्रांनो, तिथे वरती मला जायचं आहे त्या साईडला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही त्या साईडला पूर्ण डोंगर धुक्याने भरलेला आहे. आणि हा इकडे पण पाहू शकता, इकडे आमच्या गावाच्या त्या साईडचा पाठचा डोंगर आहे, तिकडे पण पूर्ण धुका धुका पसरलेला आहे. मित्रांनो, आमचं गाव आहे तिकडे खाली, ती आहे खान फाडीची, आमच्या गावाजवळची. मित्रांनो, पाहू शकता पावसाला तर सुरुवात झालेलीच आहे आता परत. पूर्ण वरच्या साईडला जंगल आहे, अजून मी वरती पोचलो नाही टपू, कारण का ह्या साईडून फिरून जावं लागेल मला त्या साईडून जायला रस्ता नाही आहे, पण तो लय अवघड आहे, पाय सरतात तिकडून. ह्या साईडून रस्ता आहे.
तर मित्रांनो, तो सपाट दिसतोय तिथे म्हणजे आमच्या इकडची लोक शेती करायची. शेती म्हणजेच नाचणी, वरी हा जो दिसतोय तिकडे, पण आता सोडलं आहे करायचं सर्वांनी. तिथे करताय कोणतरी, माहीत नाही मला पण, पण थोडीफारच आहे, कारण का पहिले जास्त असायची. तर मित्रांनो पाहू शकता ह्या साईडला अजून गवत झालेलंच नाही, कारण का इकडे पाणी जिरत नाही, डायरेक्ट निघून जातो खाली, त्याच्यामुळे झालेलं नाही गवत. तर मित्रांनो, मी पोचलो आता दुसऱ्या टपूवर आणि मला जायचं आहे त्या साईडच्या तिकडे वरती एकदम टोकाला. आमच्या इकडे याला टपूच बोलतात, जे डोंगराचे भाग असतात त्यांना. मित्रांनो पाहू शकता आंबोडीच्या त्या डोंगराला पण धुकं पसरलं आहे आणि तिकडे पण खालती आमच्या इकडे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पूर्ण हिरवंगार रान आणि पाऊस तर चालूच आहे, झिमझिम झिमझिम, आणि पक्ष्यांची किलबिलाट. पक्ष्यांना पण आनंद झाला पाऊस आला तर. मित्रांनो, हा आहे तो सर्वात वरचा टोक डोंगराचा. तो आहे समोरचा डोंगर आंबडवेच्या तिकडचा आणि हा आहे आमच्या इकडचा. मित्रांनो, त्या साईडला खूप पाऊस पडतोय. मित्रांनो पाहू शकता ते पण एक पक्षी ओरडतोय.
तर मित्रांनो, मी पोचलो आहे आता डोंगराच्या टोकाला पूर्ण. तर इथून पाहू शकता तुम्ही. पूर्ण काले ढग. पाऊस जोरात येणार आहे. तर मित्रांनो, ते आहे आमची कौलाडी. त्या साईडचा तो परिसर आहे सर्व. तुम्हाला मागं जी रानातील फेरफटकाची व्हिडिओ होती ती त्या साईडचीच दाखवलेली, कौलाडीची. तिकडचा तो परिसर आहे सर्व. मित्रांनो, पाऊस पण चालू आहे आणि हवा पण चालू आहे. एक हा एक टपू आहे आणि एक तो एक टपू आहे त्या साईडला, तो दिसत नाही आता, कारण का पूर्ण ह्या साईडला पण धुकं आलं आहे. पाहू शकता तुम्ही, ह्या साईडला जर छत्री केली तर छत्री उलटी होईल.
पूर्ण डोंगरच गायब झाले धुक्यामुळे. पूर्ण पांढरा पांढरा धुका. मित्रांनो, त्या साईडला कोणतरी गुरं घेऊन आलाय, तो पण कोण दिसत नाही आहे तो, कोण आहे तो. मित्रांनो, पाहू शकता त्या साईडला धुकं चाललंय पुढं पुढं. तर मित्रांनो, पूर्ण ह्या साईडला धुकं पसरलं आहे आणि ह्या साईडला पण आणि समोर पण खालच्या साईडला थोडं थोडं जात आले, पण आता पहिलं भरपूर पसरलं होतं 10-15 मिनटं अगोदर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. आणि जे नवीन असतील आमच्या यूट्यूब चॅनलला, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मला बोलायला पण भेटत नाही, जमत नाही, कारण घसा जाऊन बसल्यामुळे. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत आपण भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.